देहाचे तयाच्या ठाई आडनावही उरले नाही. देहभाव विसरून गेलेले आमचे काका, काहीच भान नव्हतं देहाचं. साक्षीभाव त्यांना तयार झाला होता, साक्षीभाव होता. देह पडला काय, माऊलींच्या कितीतरी वय, सर्पे सर्पाने कात टाकली का उभारेने वस्त्र टाकिले, खूप गरम झालंय म्हणून ज्याने अंगातून कपडे काढून टाकले. काय मोडले अवयव माझी, कपडे बाजूला काढले त्याचे अवयव मोडतात का नाही? किंवा साप कात टाकत असतो आणि त्या कात टाकल्यानंतर लांबून जाऊन तिच्याकडे पाहतो. अशी मृत्यूची स्थिती आहे. मृत्यू असा आहे, असा पाहता आला. आज सगळ्या लोकांसाठी सांगतो, काकांचा मृत्यू सर्वांसमोर आदर्श आहे. आपल्याला अशी वेळ येईल असं सांगता येत नाही. त्यांचा सोहळा आहे, आज त्यांचा आनंदोत्सव आहे, दुःख नाहीये. कारण आपल्याला काय कशी वेळ येईल काही सांगता येत नाही. आम्ही डोळ्यांनी पाहिलं त्यांचा सोहळा. ज्यांच्या ठिकाणी देहाचे भाव उरले नव्हते, गुरुभक्तीमध्ये जे व्यक्तिमत्व उच्च कोटीला पोहोचलं होतं, आता सांगतो तुम्हाला सगळा भाग. ज्यांना दोन हजार चार साली ना दोन हजार चार साली ब्रेन ट्यूमर झाला, दहा ऑपरेशन होते के एमला. आपले साहेब थोरात साहेब यांचे फार उपकार आहेत अनेक लोकांना. कारखान्यावर जे केंद्र तयार झालं संस्काराचं, फार मोठा, असे संस्कार कुठंच नाही. महाराज आम्ही साक्षी लावलो. आजची प्रवचनाची योजनाची आहे की आमचं बालपण यांच्या अंगा खांद्यावर गेलं गेलं. माझ्या कॉलेजच्या जीवनात नव्वद सालापासून यांच्यामध्ये बागडलो, बरोबर आहे ना, लहानपणापासून, खूप लहानपणापासून हे सगळे संस्कार कारखान्यावर जे जे राहिला होते, जो जो परिवार राहिला होता त्या त्या परिवारात संस्काराचं बीजारोपण झालं आणि त्याचे फळं आज सगळे चाखतात. वेगवेगळ्या ठिकाणी गेले असतील, तालुके बदलले असतील, परंतु त्याला आलेली फळं हे तिथलं लावलेलं रोपट्याचं परिणाम आहे. तर अशा आई बाबा यांच्या सानिध्यात वाढलेले सोहाणी गुरुजी, मोठमोठ्या महात्म्यांच्या, ही सगळी मुहूर्तमेढ आहेत अजून गुंजाळ साहेबांनी रोवली. एम डी गुंजाळ साहेब हे मुख्य त्याचे. आणि या सगळ्याला परावृत्त करणारे सहकार महर्षी आमचे दादा भाऊसाहेब थोरात. आम्ही कीर्तनातही खूप वेळेस मांडलं, कर्मयोगी म्हणून दादांकडे पाहायचं, ज्ञानयोगी म्हणून बाबांकडे पाहायचं, आणि भक्तियोगी म्हणजे आमच्या कलामय आईंकडे पाहायचं. हे तीन फार मोठे आधारस्तंभ होते. त्याचं द्योतक त्या छायेखाली वाढलेले. त्यांचं दोन हजार चारला के एमला ऑपरेशनला नंबर लागत नसताना डॉक्टर तांबे साहेब, बाळासाहेब थोरात यांनी तिथे फोन करून त्यांचं व्ही आय पीमध्ये ऑपरेशन घेतलं आणि ब्रेन ट्यूमरचं ऑपरेशन दोन हजार चार साली केलं गेलं. ब्रेन ट्यूमरचं दहा ऑपरेशन होते ब्रेन ट्यूमरचे, दहामध्ये आठ लोक ऑपरेशन करता करता एक्सपायर झाले, दोन जण दहामध्ये जगले, त्यातले आमचे काका.
आणि हे जगण्याचं कारण सांगू का तुम्हाला? ते आध्यात्मिक भावात असल्यामुळे त्यांच्याकडे इतकी प्रबळ इच्छाशक्ती होती, ज्याला will power म्हणतात. प्रबळ इच्छाशक्ती मरणावर लात मारून येऊ शकते, पण ज्यांची इच्छाशक्ती संपली ते जगू शकत नाही, जगू शकत नाही. शेवटच्या क्षणापर्यंत किसन भाऊ आहेत.